नमस्कार, मी जे आर सूरज गायकवाड. तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ए आय आधारित द्राक्ष शेती, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या आधारित कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपल्याला आता येत्या काळामध्ये द्राक्ष शेती करायची आहे. याचे प्रयोग काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुरू देखील झालेले आहेत. फसल या कंपनीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी चाळीस हजार रुपये एवढ्या किमतीपर्यंत जे ए आय आधारित सबस्टेशन आहे अनेक ठिकाणी बसवलं गेलेलं आहे. या ए आय शेतीची माहिती, या ए आय द्राक्ष शेतीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला अतिशय चांगल्या स्वरूपाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. ए आयच्या मदतीने द्राक्ष शेती अधिक कार्यक्षम आणि फायदेशीर बनवता येते. या तंत्रज्ञानाचा वापर करून द्राक्ष उत्पादक अनेक समस्यांवर मात करू शकतात आणि दर्जेदार उत्पादन घेऊ शकतात. ए आयचा वापर खालील प्रकारे केला जाऊ शकतो. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम रोग आणि कीड व्यवस्थापन हे नियंत्रणात करता येणार आहे. या ए आय तंत्रज्ञाना आधारित आपल्याला इमेज रेकग्निशन तंत्रज्ञानाचा वापर करून द्राक्ष वेलीवरील रोग आणि कीड ओळखता येतात. सेन्सर आणि ड्रोनच्या मदतीने पिकांवर लक्ष ठेवता येते आणि रोगांचा प्रादुर्भाव वेळेवर शोधता येतो. हे अतिशय महत्त्वाचा फायदा आपल्याला या तंत्रज्ञानाचा होणार आहे. ए आय आधारित ॲप्स शेतकऱ्यांना रोगांचे निदान आणि उपाययोजना करण्यास मदत करतात. त्याचबरोबर पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला पाणी आणि खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन हे दोन महत्त्वाचे मुद्दे आपल्याला अतिशय चांगल्या रीतीने हाताळता येणार आहेत. हा मोठा फायदा या तंत्रज्ञानाचा आहे. या या ए आय आधारित सेन्सर मातीतील ओलावा आणि पोषक तत्वांचे प्रमाण मोजतात. डेटाचे विश्लेषण करून पिकांना आवश्यक तेवढेच पाणी आणि खत पुरवले जाते, ज्यामुळे पाण्याची आणि खतांची मोठ्या प्रमाणामध्ये बचत केली जाते. या ए आय तंत्रज्ञान आधारित प्रणालीचा हवामानाचा अंदाज घेऊन प्रणाली सॉरी ए आय आधारित प्रणाली हवामानाचा अंदाज घेऊन सिंचनाचे वेळापत्रक ठरवता येते. उत्पादन व्यवस्थापनामध्ये याचा काय फायदा होतो या तंत्रज्ञानाचा, तर ए आय आधारित रोबोट्स द्राक्षे काढण्याचे काम देखील येणाऱ्या काळामध्ये करणार आहेत, ज्यामुळे मजुरांची गरज कमी होते आणि काढणीची प्रक्रिया अधिक अचूक होते. उत्पादनाची गुणवत्ता आणि प्रमाण यांचा अंदाज ए आय तंत्रज्ञानाने लावला लावता येतो. हे अतिशय महत्त्वाचं देखील आहे. हे आपल्याला फायद्याचं ठरणार आहे. बाजारभाव आणि विक्री यामध्ये ए आय कशी मदत करेल द्राक्ष बागायतदारांना, तर या तंत्रज्ञानाचा आधार घेऊन ॲप्स शेतकऱ्यांना द्राक्षांच्या बाजारभावाची माहिती देतात, ज्यामुळे योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी द्राक्षे विकता येऊ शकतात.
उत्पादनाची मागणी आणि पुरवठा यांचा अंदाज ए आय तंत्रज्ञानाने घेता येतो. ए आय आधारित द्राक्ष शेतीचे फायदे काय आहेत? आता या फायद्यांमध्ये आपल्याला पाहता येईल, उत्पादकता वाढते. हो, अगदी चांगल्या स्वरूपाची उत्पादकता आपल्याला योग्य खत नियोजन, योग्य पाणी व्यवस्थापन आणि योग्य कीड व रोग व्यवस्थापन आपल्याला करता आल्यामुळे चांगल्या स्वरूपाचं उत्पादन आपलं वाढणार आहे. या तंत्रज्ञानाचा वापर करून पिकांचे आरोग्य सुधारते आणि उत्पादनात वाढ होते. दुसरा काय फायदा आहे तर खर्च कमी होतो. पाणी, खते आणि कीटकनाशकांचा वापर कमी झाल्यामुळे आपल्या खिशाची कातर जी आहे ती कमी होते, याने आपला फायदाच होणार आहे. त्याचबरोबर गुणवत्ता सुधारते. अचूक व्यवस्थापन केल्यामुळे द्राक्षांची चांगल्या स्वरूपाची क्वालिटी मिळते. द्राक्षे गोड, चांगले पॉइंटचे, चांगल्या दर्जेदार फुगवण आपल्याला करून घेता येते. त्याचबरोबर पर्यावरणाचं जे रक्षण आहे ते या तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्याला करता येणार आहे. रसायनांचा वापर कमी झाल्यामुळे पर्यावरणाचं रक्षण तर होणारच आहे. त्याचबरोबर या तंत्रज्ञानाचा वापर करून द्राक्ष शेती अधिक शाश्वत आणि फायदेशीर बनवता येते. मला आशा आहे की ही माहिती तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरली आणि या माहितीचा उपयोग तुम्ही निश्चितच चांगल्या स्वरूपाचा करून घ्याल. आता मित्रांनो, या तंत्रज्ञानाचे काही तोटे देखील आहेत. सगळ्यात महत्त्वाचा तोटा, पहिला तोटा जे आहे, हे तंत्रज्ञान सध्या फर्स्ट स्टेजमध्ये असल्यामुळे शेतकऱ्यांपर्यंत येण्यासाठी खूप खर्चिक आहे किंवा शेतकऱ्यांसाठी ते परवडणारं नाहीये. आपली एखाद दोन एकर शेती असेल द्राक्ष शेती तर त्या ठिकाणी आपण या तंत्रज्ञानाचा उपयोग करू शकतो, परंतु ते आपल्याला परवडणार नाहीये. मोठे बागायतदार ज्या ठिकाणी चाळीस एकर पन्नास एकर जे की चांगल्या स्वरूपाचं उत्पन्न आजपर्यंत काढत आहेत, या द्राक्ष बागायतदारांनी प्रायोगिक तत्वावर अतिशय चांगल्या स्वरूपाने या तंत्रज्ञानाचा वापर करायला हरकत नाही. यामध्ये फसल कंपनीचे मी सुरुवातीला सांगितलं, त्या कंपनीची ए I technology आपण बसवली तर पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि कीड व रोग व्यवस्थापन याची इत्यंभूत अशा स्वरूपाची माहिती आपल्याला निश्चितच मिळते. जेणेकरून मोठ्या शेतकऱ्यांनी याचा फायदा करून घेतल्यानंतर पुढे पुढे आपल्याला हे तंत्रज्ञान जसं जसं चांगल्या स्वरूपाने अनेक कंपन्या या तंत्रज्ञानामध्ये येतील तसं तसं याचं पेटंट थोडंसं खालीवर होईल आणि चांगल्या स्वरूपाची स्वस्त दरामध्ये आपल्याला हे तंत्रज्ञान वापरता येईल. यामध्ये प्रायोगिक तत्वावर अनेक ठिकाणी सध्या सेन्सर्सद्वारे पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापनाच्या प्रक्रिया चालू झालेल्या आहेत. साधारण चाळीस ते पन्नास हजार रुपयापर्यंत एक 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 ते दोन एकर क्षेत्रासाठी आपण हे तंत्रज्ञान त्या ठिकाणी आपण अडॉप्ट घेऊन आपण बसवू शकता आणि त्याच्या अनुषंगाने आपण शेतीमध्ये त्याचा फायदा करून घेऊ शकता. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, हे आहे ए आय तंत्रज्ञान. या याविषयी बरीच माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळाली असेल. त्या दृष्टीने तुम्ही तयार राहा, कारण की येणार येणारा जो काळ आहे तो तंत्रज्ञानाचा आहे, कम्प्युटर युग म्हणलं जातं. त्या अनुषंगाने सध्या ए आय आता शेतीमध्ये लेबर मिळत नसल्याने पुढे आपल्याला रोबोट लावून आपल्याला शेती करायची आहे. नक्कीच हे बाहेर देशामध्ये चालू झालेलं आहे, पाश्चिमात्य देशामध्ये याचे प्रयोग नाही तर त्या ठिकाणी प्रॅक्टिकल स्वरूपामध्ये रोबोट आजकाल शेती करत आहेत. हे भारतामध्ये यायला दहा वीस तीस चाळीस पन्नास वर्ष लागतील, परंतु आपल्याला त्या दृष्टीने आता एक एक पाऊल उचलणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण हे तंत्रज्ञान वापरायला हरकत नाही. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? नक्कीच माहितीचा वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Farmingo YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया. भेटूया एका नवीन व्हिडिओवरती, ज्यामध्ये चांगल्या स्वरूपाची माहिती या स्वरूपाने आपण घेऊन येणार आहोत. धन्यवाद.